Shri Swami Samarth. मित्रांनो, कलियुग हे पापाचे युग असतं असे वेद सांगतात आणि पण या युगात माणसाची अवस्था किती भयानक होणार आहे हे भगवान dattatray आंनी हजारो वर्षापूर्वीच सांगून ठेवलं होतं. आज आपण आपल्या डोळ्यांनी जे घडताना बघतोय तेच भविष्य dattatray आंनी वर्तवले होते आणि यातून वाचण्याचा मार्ग काय हेच आज आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आज आपण ज्या ग्रंथाचा आधार घेणार आहोत तो सामान्य ग्रंथ नाही, ते आहे साक्षात श्री गुरुचरित्र. हा ग्रंथ म्हणजे केवळ कागद आणि शाईचा खेळ नाही, तर हा एक जिवंत अग्नी आहे. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये टाकलेली कोणतीही वस्तू भस्मसात होते आणि शुद्ध होते, तसेच गुरुचरित्राच्या संपर्कात येणारा प्रत्येक जीव आपल्या पापातून मुक्त होतो. श्री गंगाधर सरस्वती यांनी लिहिलेला हा ग्रंथ म्हणजे दत्त संप्रदायाचा पाचवा वेद मानला जातो. असे म्हणतात की ज्या घरात गुरुचरित्र आहे आणि जिथे नित्यनियमाने त्याचे वाचन होते, तिथे अतृप्त आत्मे, भूत, प्रेत किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. ही केवळ कथा नाही, तर हा सिद्ध संकल्पाचा महासागर आहे. आज याच महासागरातून आपण कलियुगाच्या भविष्याचे मोती वेचणार आहोत. जेव्हा द्वापार युग संपून कलियुगाची चाहूल लागली, तेव्हा भगवान dattatray चिंतित झाले. त्यांना माहीत होते की येणारे युग हे अंधकाराचे युग असणार आहे. कलियुगाच्या सुरुवातीलाच अधर्माचे सावट पसरू लागले होते. माणसे सत्याचा मार्ग सोडून असत्याच्या मागे धावू लागली होती. वेदांचा अर्थ अनर्थ करून सांगितला जात होता. यज्ञयागाच्या नावाखाली हिंसा वाढली होती. हे पाहून धर्माचे रक्षण करण्यासाठी dattatray आंनी कलियुगात आपले पहिले अवतार घेतले, श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्यानंतर श्री नरसिंह सरस्वती. श्रीपाद श्रीवल्लभ हे पिठापूरला जन्मले, तर श्री नरसिंह सरस्वती कारंजाला. या दोन्ही अवतारांचे कार्य आणि उद्दिष्ट एकच होते, कलियुगातील भरकटलेल्या जीवाला मार्ग दाखवणे. श्री गुरुचरित्रातील अनेक ठिकाणी असा उल्लेख येतो की जेव्हा शिष्यांनी नरसिंह सरस्वतींना विचारले, गुरुदेव, हे युग इतके कठीण का आहे? लोक धर्माचे पालन का करत नाहीत? तेव्हा नरसिंह सरस्वतींनी जे उत्तर दिले ते ऐकून शिष्यांच्या अंगावर काटा आला. ते म्हणाले, हे कलियुग आहे. या युगात धर्म एका पायावर उभा असेल. सत्य लपले जाईल आणि असत्य राज्य करेल. माणसाची बुद्धी भ्रष्ट होईल आणि त्याला पापातच पुण्य वाटू लागेल. पण मी तुम्हाला आधीच सावध करतोय कारण मला माझ्या भक्तांची काळजी आहे. dattatray यांनी आणि त्यांच्या अवतारांनी जी कलियुगाची भयानक लक्षणे सांगितली होती, ती केवळ भविष्यवाणी नव्हती, तर तो एक आरसा होता. त्यांनी स्पष्ट सांगितले होते की एक वेळ अशी येईल, जेव्हा गुरु-शिष्य परंपरा फक्त व्यापाराचे साधन बनेल, राजा प्रजेचे रक्षण करण्याऐवजी भक्षण करेल आणि सर्वात भयंकर म्हणजे माणसे माणसांचे शत्रू होतील. पण dattatray यांचा जन्म तर झाला, त्यांचे अवतार कार्यही करून गेले. मग प्रश्न उरतो की त्यांनी नेमक्या अशा कोणत्या बारा भयानक खुणा आणि भविष्यवाण्या सांगितल्या होत्या, ज्या आज दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या डोळ्यांसमोर तंतोतंत खऱ्या ठरत आहेत? आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे या विनाशाच्या गर्तेतून वाचण्यासाठी त्यांनी कोणता गुप्त मार्ग सांगितला आहे, हे समजून घेणे तुमच्या आणि माझ्या भविष्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. कारण येणारा काळ हा परीक्षेचा काळ असणार आहे. dattatray यांनी सांगितलेली ती बारा लक्षणे आणि त्यावरचा तो उपाय काय आहे, हे आपण पाहणार आहोत. जे पहिले लक्षण सांगितले ते होते धर्माचे बाजारीकरण. गुरुदेव म्हणाले, हे शिष्या, कलियुगाचे पहिले आणि सर्वात घातक लक्षण म्हणजे धर्माची जागा पाखंड घेईल. जे लोक कपाळावर मोठे टिळे लावतील, गळ्यात माळा घालतील आणि संतांचा वेश धारण करतील, तेच लोक आतून सर्वात जास्त भ्रष्ट असतील. मंदिरे ही शांतीची स्थाने राहणार नाहीत, तर ती व्यापाराची केंद्र बनतील. देवाला विकले जाईल. देवाच्या दर्शनासाठी पैसे मोजावे लागतील. जो श्रीमंत असेल त्याला देवात आणि मंदिरात पहिला मान मिळेल. आणि जो खरा सात्विक भक्त असेल पण गरीब असेल, त्याला धक्के मारून बाहेर काढले जाईल. ज्ञान हे मोक्षासाठी न वापरता पोटापाण्यासाठी वापरले जाईल. कथा सांगणारे, कीर्तन करणारे लोक आपली कला विकून पैसे कमवतील. वेदांचे ज्ञान असणारे ब्राह्मण आपली नित्यकर्मे सोडून यजमानांच्या घरी केवळ अन्नाच्या आणि दक्षिणेच्या आशेने धावतील. जेव्हा रक्षण करणाराच भक्षण करू लागेल, तेव्हा समजून जा की कलियुग शिगेला पोहोचलेले आहे. दुसरे लक्षण त्यांनी सांगितले ते म्हणजे नात्यांचा ऱ्हास. रक्ताच्या नात्यात पाणी मिसळले जाईल. आई-वडील हे मुलांसाठी ओझे वाटू लागतील. ज्या आईने नऊ महिने पोटात वाढवले, तिलाच म्हातारपणी घरातून बाहेर काढले जाईल किंवा वृद्धाश्रमात पाठवले जाईल. भावाभावांमध्ये जमिनीच्या तुकड्यासाठी आणि पैशासाठी तलवारी निघतील. मित्र तोच असेल ज्याच्याकडे पैसा आहे. स्वार्थ संपला की मैत्री संपेल. पती-पत्नीच्या पवित्र नात्यात विश्वासाची जागा संशय घेईल. विवाह हे संस्कार नसून केवळ एक तडजोड किंवा करार ठरेल. थोड्याशा भांडणावरून घरे तुटतील.
तिसरं लक्षण जे आज आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय ते म्हणजे अन्नाची अशुद्धता. गुरुचरित्रात स्पष्ट म्हटलं आहे की अन्न हेच मन आहे. जसे अन्न पोटात जाईल तसेच विचार मनात येतील. कलियुगात लोक शुद्ध, अशुद्ध, भक्ष्य, अभक्ष्य याचा विचार सोडतील. हिंसा करून मिळवलेले, दुसऱ्याला दुखावून मिळवलेले आणि तामसी वृत्तीने शिजवलेले अन्न लोक चवीने खातील. त्यामुळेच लोकांची मन अस्वस्थ राहतील. कितीही सुखसोयी आल्या तरी मानसिक शांती मिळणार नाही. डिप्रेशन, चिंता आणि अकाली मृत्यू हे घरोघरी दिसतील. चौथे आणि सर्वात गंभीर लक्षण म्हणजे स्त्रीचा सन्मान आणि मर्यादा. गुरुदेव म्हणाले होते, स्त्रिया आपली नैसर्गिक लज्जा सोडून पुरुषांचे अनुकरण करतील आणि पुरुष आपले पौरुषत्व विसरून वागतील. जेव्हा समाजात स्त्रीचा सन्मान संपेल तेव्हा त्या समाजाचा विनाश अटळ आहे. वासना इतकी प्रबळ होईल की वयाची मर्यादा राहणार नाही. लहान मुले असो अथवा वृद्ध, कोणीही सुरक्षित राहणार नाही. लोक इंद्रिय सुखालाच प्रेम समजतील आणि आत्म्याच्या प्रेमाला विसरून जातील. पाचवे लक्षण म्हणजे निसर्गाचा कोप. जेव्हा पृथ्वीवर पापाचा भार वाढेल तेव्हा निसर्ग आपला समतोल गमावेल. अवेळी पाऊस पडेल, नद्या आटतील, जमिनी नापीक होतील. जिथे पाणी हवे तिथे दुष्काळ पडेल आणि जिथे नको तिथे महापूर येईल. गायी, ज्यांना आपण माता मानतो, त्यांची कत्तल केली जाईल आणि हे उघड्या डोळ्यांनी पाहणारा समाज गप्प बसेल. हे सर्व ऐकून शिष्यांचे मन विषण्ण झाले. त्यातील एका शिष्याने, ज्याचे नाव सायंदेव होते, हात जोडून नरसिंह सरस्वतींना विचारले, गुरुदेव, हे भविष्य तर अत्यंत भयानक आहे. जर सगळीकडेच अंधारच असेल तर सामान्य माणसाने, संसारी जीवाने यातून वाचायचे कसे? काय कलियुगात मोक्ष मिळणे अशक्य आहे काय? देव आम्हाला सोडून गेला आहे का? त्यावर श्री नरसिंह सरस्वतीचे हास्य उमलले. ते म्हणाले, नाही सायंदेव, ईश्वराने कधीच आपल्या लेकरांचा हात सोडला नाही. उलट सत्ययुगात जे फळ हजारो वर्ष तपश्चर्या करून मिळत होते, त्रेतायुगात जी मोठी यज्ञ करून मिळत होते आणि द्वापारयुगात जी कठीण पूजा करून मिळत होते, तेच फळ कलियुगात केवळ आणि केवळ नामस्मरणाने आणि विश्वासाने मिळेल. कलियुगात मार्ग कठीण आहे, पण उपाय सोपा आहे. जो गुरुच्या वचनावर विश्वास ठेवेल त्याला या कलीचा स्पर्शही होणार नाही. हे सिद्ध करण्यासाठी गुरुदेवांनी एक लीला रचली.
ही कथा आहे एका अशा ब्राह्मणाची ज्याचे उदाहरण आजही कलियुगातील प्रत्येक पीडित व्यक्तीसाठी आशेचा किरण आहे.
कर्नाटक प्रांतात एक ब्राह्मण राहत होता. दुर्दैवाने त्याला कुष्ठरोगाची लागण झाली. हा रोग पूर्वजन्मीच्या कर्मामुळे किंवा या जन्मातील पापामुळे होतो असे मानले जात असे. त्याचे शरीर हळूहळू सडू लागले होते. हाताच्या बोटांतून पू वाहत होता. अंगाला दुर्गंधी येत होती आणि त्वचेवर काळे डाग पडले होते. ज्या समाजात तो मानाने वावरत होता, त्याच समाजाने त्याला बहिष्कृत केले. त्याचे मित्र त्याला पाहून रस्ता बदलू लागले. शेजाऱ्यांनी त्याला गावाबाहेर काढले. सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे त्याच्या स्वतःच्या पत्नीने आणि मुलांनीही त्याचा तिरस्कार सुरू केला. ज्या घरात तो मालक होता, तिथे आता त्याला कुत्र्यापेक्षाही वाईट वागणूक मिळत होती. वेदनांनी तळमळणारा तो ब्राह्मण अनेक वैद्यांकडे गेला. अनेक औषधे घेतली, लेप लावले, कडू काढे प्यायले, पण रोग बरा होण्याऐवजी वाढतच गेला. त्याने अनेक देवांना नवस केले, अनेक तीर्थयात्रा केल्या, पण कशाचाच उपयोग झाला नाही. शेवटी हताश होऊन तो आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. असे सडलेले आयुष्य जगण्यापेक्षा मेलेले बरे, असे म्हणून तो नदीच्या काठावर गेला. तिथे त्याला एक साधू भेटला. त्या साधूने त्याला विचारले, अरे ब्राह्मणा, आत्महत्येसारखे महापाप का करतोस? देहाचा अंत करून कर्म संपत नाहीत, ते भोगावेच लागतात. ब्राह्मणाने रडत आपली कहाणी सांगितली. तेव्हा त्या साधूने त्याला एक मार्ग दाखवला. तो म्हणाला, तुला या जगातील औषधं वाचवू शकत नाहीत. तुला आता फक्त आणि फक्त वैद्यराज वाचवू शकतात. तू गाणगापूरला जा. तिथे साक्षात भगवान dattatray नरसिंह सरस्वतीच्या रूपात वावरत आहेत. त्यांच्या चरणांची धूळच हे तुझे औषध आहे. बुडत्याला काडीचा आधार वाटावा तसा तो ब्राह्मण त्या साधूच्या म्हणण्याप्रमाणे गाणगापूरच्या दिशेने निघाला. रस्ता कठीण होता. शरीरात त्राण नव्हते, पण मनात एकच आशा होती की तिथे गेल्यावर काहीतरी चमत्कार होईल. दिवस-रात्र चालत, लोकांचे टोमणे सहन करत, भूक-तहान विसरून तो कसाबसा भीमा-अमरजा नदी संगमावर पोहोचला. तिथे त्याला कळलं की गुरुदेव संगमावर अनुष्ठानासाठी बसले आहेत. तो धावत, लंगडत संगमाकडे गेला. समोरचे दृश्य पाहून त्याचे डोळे दिपले. तिथे एका शिलाखंडावर श्री नरसिंह सरस्वती बसले होते. त्यांचे तेज सूर्यासारखे होते, पण डोळ्यांत चंद्रासारखी शीतलता होती. त्यांच्या आजूबाजूला शिष्यांचा गराडा होता. त्या ब्राह्मणाला वाटले, मी इतका अपवित्र, दुर्गंधी येणारा, मला गुरुदेव जवळ येऊ देतील का? पण गुरु तर अंतर्यामी असतात. त्यांनी गर्दीतून बरोबर त्या ब्राह्मणाकडे पाहिले. त्या नजरेत कोणताही तिरस्कार नव्हता, होती ती फक्त करुणा. त्या ब्राह्मणाने पुढे होऊन साष्टांग दंडवत घातला. हे गुरुदेव, मी अपराधी आहे, पापी आहे. जगाने मला नाकारले आहे. आता तुम्हीही मला नाकारले तर मी कुठे जाऊ? माझ्या नरकयातनेतून माझी सुटका करा. त्या क्षणी संगमावरची हवा थांबली होती. नदीचा खळखळ आवाजही जणू मंद झाला होता.
सर्वांचे लक्ष त्या रडणाऱ्या रोगी ब्राह्मणाकडे आणि शांत बसलेल्या गुरुदेवांकडे होते. श्री नरसिंह सरस्वतींनी त्याला उठायला सांगितले नाही. त्यांनी त्याला स्पर्श केला नाही. त्यांनी फक्त आपले दोन्ही डोळे उघडले आणि त्या ब्राह्मणाकडे एकटक पाहिले. ती नजर साधी नव्हती, ती कृपादृष्टी होती. ज्याप्रमाणे सूर्यकिरणे पडताच बर्फ वितळतो, तसे त्या दृष्टीच्या स्पर्शाने ब्राह्मणाचे कर्म वितळू लागले. गुरुदेवांनी आपल्या कमंडलूतले थोडेसे पाणी हातावर घेतले आणि मंत्र म्हणून त्या ब्राह्मणाच्या अंगावर शिंपडले. त्या क्षणी काय घडले हे शब्दात सांगणे कठीण आहे. पाण्याचे ते थेंब जेव्हा त्या सडलेल्या त्वचेवर पडले, तेव्हा त्याला आपल्या शरीरात हजारो विजा चमकल्याचा भास झाला. एक तीव्र उष्णता त्याच्या शरीरातून बाहेर पडली आणि पाठोपाठ एक थंड लहर अंगावरून फिरली. त्याला आतून जाणीव झाली की काहीतरी बदलले आहे. जे ओझे तो वर्षानुवर्षे वाहत होता, ते गळून पडले आहे. त्याने हळूच डोळे उघडून आपल्या हाताकडे पाहिले. त्याच्या तोंडातून शब्द फुटला नाही. जिथे मगाशी जखमा होत्या, पू वाहत होता आणि त्वचा काळी पडली होती, तिथे आता सोन्यासारखी चमकणारी तेजस्वी त्वचा होती. त्याची बोटे सरळ झाली होती. दुर्गंधी जाऊन तिथे चंदनाचा सुवास येत होता. तो चमत्कार होता. विज्ञानाच्या पलीकडचा, तर्काच्या पलीकडचा, केवळ श्रद्धा आणि गुरुकृपेचा चमत्कार. त्या ब्राह्मणाने पुन्हा एकदा गुरुजींच्या चरणावर डोके ठेवले. पण यावेळी ते दुःखाचे डोके नव्हते, तर ते कृतज्ञतेचे होते. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते आणि ते गुरुदेवांचे पाय धुवून काढत होते. हे dattatray, हे प्रभू, तुम्ही मला केवळ शरीर नाही दिलं, तर तुम्ही मला नवजीवन दिले आहे. तुम्ही मला माणसात आणले आहे. तो हुंदके देत होता. नरसिंह सरस्वतींनी स्मितहास्य केले आणि म्हणाले, बाळा, हे माझ्यामुळे नाही, तर तुझ्या विश्वासामुळे झाले आहे. तुझा अहंकार त्या रोगासोबत गळून पडला. जेव्हा जीव पूर्णपणे शरण येतो, तेव्हाच ईश्वराचे दार उघडते. ती बातमी वाऱ्यासारखी पसरली. जो ब्राह्मण कालपर्यंत समाजासाठी अस्पृश्य होता, तो आता तेजस्वी कांती असलेला तरुण झाला होता. लोक धावत येऊन त्याचे दर्शन घेऊ लागले. ज्यांनी त्याला हाकलले, तेच आता त्याच्या पाया पडू लागले. हे पाहून सर्वांची खात्री पटली की कलियुगात गुरुशिवाय तरणोपाय नाही. गुरुदेवांनी त्या ब्राह्मणाला उपदेश केला की, हे ब्राह्मणा, शरीर तर शुद्ध झाले, पण आता मनाला पुन्हा अशुद्ध होऊ देऊ नकोस. नियमितपणे गुरुचरित्राचे पारायण कर आणि मिळालेले आयुष्य जनसेवेसाठी वापर. ब्राह्मणाने ते मान्य केले. पण मानवी स्वभावाची एक गंमत असते. एक संकट टळले की माणसाचे लक्ष दुसऱ्या गोष्टींकडे जाते. आरोग्य मिळाले की माणसाला काळजी वाटते ती धनाची. कलियुगात पैसा हाच दुसरा परमेश्वर मानला जातो, हे आपण सुरुवातीलाच पाहिले. आरोग्य मिळालेला तो ब्राह्मण आता विचार करू लागला की शरीर तर बरे झाले, पण खायला काय? मी तर गरीब आहे. माझे घरदार उद्ध्वस्त झाले आहे. आता मी जगू कसा?
तशीच अवस्था एका दुसऱ्या ब्राह्मणाची होती. तो शरीराने धडधाकट होता, पण नशिबाने अत्यंत दरिद्री होता. घरात खायला दाणा नव्हता. मुले भुकेने व्याकुळ होत होती आणि पत्नी रोज टोमणे मारत असे, "तुमची भक्ती काय कामाची? जर देव पोट भरू शकत नसेल तर त्या देवाची पूजा करून काय फायदा?" असे ती रोज त्याला सुनावत असे. हताश होऊन तो गरीब ब्राह्मण विचार करत होता की खरोखरच कलियुगात भक्तीने पोट भरते का, की फक्त अधर्मानेच पैसा मिळतो? त्याच्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आणि आपल्या दारिद्र्याचे उच्चाटन करण्यासाठी तोही त्याच वाटेने निघाला, ज्या वाटेने कुष्ठरोगी ब्राह्मण गेला होता. पण काय गुरुदेव फक्त रोगाचे निवारण करतात की ते नशिबाच्या रेषेत दिलेले दारिद्र्यही पुसून टाकू शकतात? गुरुचरित्रात पैशाबद्दल आणि समृद्धीबद्दल दत्ता dattatray आंनी कोणता गुपित मंत्र सांगितला आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीस नंतर जेव्हा जग एका मोठ्या आर्थिक आणि मानसिक संकटाकडे जाईल, तेव्हा आपली आर्थिक स्थिती सुरक्षित ठेवण्यासाठी आपण काय केले पाहिजे? या गरीब ब्राह्मणाच्या आयुष्यात असा कोणता चमत्कार घडला ज्यामुळे त्याच्या झोपडीचा महाल झाला? dattatray आंनी कलियुगाच्या अंताबद्दल आणि पाच महापापांबद्दल काय अंतिम इशारा दिला आहे, हे सर्व गुपित उलगडणार आहे आपल्या कथेच्या अंतिम आणि सर्वात महत्त्वाच्या भागात. त्या गरीब ब्राह्मणाचे पाय थरथर कापत होते. भूक आणि थकव्यामुळे नव्हे, तर समोर बसलेल्या त्या तेजस्वी महापुरुषाकडे, साक्षात श्री नरसिंह सरस्वतीकडे पाहून त्याला भरून आले होते. त्याने आपले डोके त्यांच्या चरणावर टेकवले आणि अनावर होऊन रडू लागला. त्यांचे अश्रू हेच त्याचे शब्द होते. गुरुदेवांनी त्याला शांत होऊ दिले. जेव्हा त्याचे रडणे थांबले तेव्हा तो गदगदल्या आवाजात म्हणाला, "महाराज, लोक म्हणतात की देव फक्त भावनेचा भुकेला असतो. पण महाराज, माझे पोट तर अन्नाचे भुकेले आहे. माझी मुले उपाशी झोपतात आणि माझी पत्नी मला रोज विचारते की तुझा देव आपल्या ताटात भाकर का टाकत नाही? जर धर्माच्या वाटेवर चालून दारिद्र्यच मिळणार असेल तर मी अधर्माची वाट का धरू नये? मला सांगा गुरुदेव, का लक्ष्मी फक्त पापां पापियांच्याच घरी पाणी भरते का?" त्याचा हा प्रश्न केवळ त्याच्या एकट्याचा नव्हता, तर आजच्या कलियुगातील प्रत्येक मध्यमवर्गीय आणि गरीब माणसाचा हाच प्रश्न आहे. यावर श्री नरसिंह सरस्वती हसले नाहीत किंवा रागवले नाहीत. त्यांनी अत्यंत शांत स्वरात त्याला कर्माचा सिद्धांत सांगितला. ते म्हणाले, "हे ब्राह्मणा, दारिद्र्य हे देवाचा शाप नसून ते तुझ्याच मागील जन्माच्या कर्माचे फळ आहे. तू मागील जन्मात कधीही दानधर्म केला नाहीस, कोणाला अन्न, अन्नाचा कण दिला नाहीस. म्हणून या जन्मात तुला अन्नासाठी वणवण करावी लागत आहे. लक्ष्मी तिथेच वास करते जिथे त्याग आहे, जिथे समाधान आहे. पण तू चिंता करू नकोस. तू आता dattatray आंच्या दरबारात आला आहेस." गुरुदेवांनी त्याला एक अत्यंत साधा पण शक्तिशाली उपाय सांगितला. ते म्हणाले, "कलियुगात मोठे यज्ञ करण्यासाठी तुझ्याकडे धन नाही आणि कठीण तपश्चर्या करण्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही.
म्हणून मी तुला एक मंत्र देतो. हा मंत्र साक्षात लक्ष्मीला खेचून आणणारा आहे. तू घरी जा आणि पूर्ण श्रद्धेने श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप कर. पण अट एकच आहे, हा जप करताना मनात लोभ नसावा, तर विश्वास असावा की माझा गुरु माझा सांभाळ करण्यास समर्थ आहे. त्या ब्राह्मणाने गुरुदेवांच्या पायाची धूळ कपाळाला लावली आणि तो घरी परतला. त्याच्या हातात धन नव्हते, पण मनात आशा होती. त्याने गुरुदेवांच्या आज्ञेप्रमाणे जप सुरू केला. सुरुवातीला काही दिवस काहीच घडले नाही. त्याची पत्नी त्याला हसली, बघा अजून एक वेळ घेऊन आले. पण तो डगमगला नाही. तो जप करत राहिला आणि मग तो चमत्कार घडला, ज्याची नोंद गुरुचरित्रात सुवर्णाक्षरांनी केली आहे. एके दिवशी तो आपल्या घराच्या पडक्या भिंती बस भिंतीजवळ बसून जप करत होता. अचानक एक साप तिथून सरपटत गेला आणि एका बिळात. त्या सापाच्या भीतीपेक्षा त्याला कुतूहल वाटले. त्याने ती जागा खणून पाहिली. थोडे खोल खणताच त्याला कुदळीला एक धातूचे भांडे लागले. त्याने माती बाजूला सारली आणि पाहिले तर सोन्याच्या मोहरांनी भरलेला एक हंडा होता. हे धन चोरीचे नव्हते. हे धन कोणाला फसवून मिळालेले नव्हते. हे त्याच्या पूर्वजांचे धन होते, जे आज गुरुकृपेने त्याला परत मिळाले होते. श्री गुरुदेव दत्त या मंत्राच्या स्पंदनांनी त्याच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट केली आणि लक्ष्मीचा मार्ग मोकळा केला होता. ज्या घरात खायला दाणा नव्हता, तिथे अन्नाची कोठारे भरली. पण त्या ब्राह्मणाने यावेळी चूक केली नाही. त्याने त्या धनाचा उपयोग गरिबांना अन्नदान करण्यासाठी आणि धर्मकार्य करण्यासाठी केला. मित्रांनो, या कथेतून भगवान dattatray यांनी कलियुगातील माणसाला एक मोठा संदेश दिला आहे. पैसा मिळवणे गैर नाही, पण तो नीतीने आणि गुरुकृपेने मिळवला तरच तो सुख देतो. वाममार्गाने मिळवलेला पैसा आज येईल, पण उद्या तुम्हाला कोर्ट कचेरी, दवाखाना आणि अशांतीच्या मार्गाने नागवून जाईल. आता प्रश्न उरतो की शरीराचा रोग गेला, गरिबी गेली, पण पुढे काय? आपण दोन हजार पंचवीसच्या उंबरठ्यावर उभे आहोत आणि आज जग वेगाने बदलत आहे. भगवान dattatray यांनी भविष्याबद्दल म्हणजे आजच्या काळाबद्दल काय लिहून ठेवले आहे? श्री गुरुचरित्रात आणि दत्तपुराणात कलियुगाचे भविष्य सांगताना त्याचे चार चरण म्हणजे टप्पे सांगितलेले आहेत. हे समजून घेणे आजच्या तरुणाईसाठी खूप महत्त्वाचे आहे. पहिला चरण म्हणजे सुरुवातीचे पाच हजार वर्ष, जो आता संपत आला आहे. यात अधर्म वाढेल, पण अजूनही भक्ती जिवंत असेल. मंदिर असतील, कथा कीर्तन होतील. पाप असेल, पण पुण्यालाही मान असेल. आपण सध्या याच टप्प्याच्या शेवटी आहोत.
दुसरा चरण म्हणजे पुढील दहा हजार वर्ष हा काळ अत्यंत कठीण असेल. या काळात बुद्धीचा नाश होईल असं dattatray सांगतात. माणसं दिसायला सुंदर असतील पण त्यांची मनं राक्षसी असतील. तंत्रज्ञानाची प्रगती होईल, ज्याला आपण आज टेक्नॉलॉजी म्हणतो, पण माणुसकी संपेल. लोक एकाच घरात राहतील पण एकमेकांशी बोलणार नाहीत. मोबाईल आणि सोशल मीडियामुळे आज हेच घडत आहे. माणसे एकटेपणाने, डिप्रेशन आणि मानसिक तणावाने मरतील. युद्धे जमिनीसाठी नाही तर पाण्यासाठी आणि विचारांसाठी होतील. तिसरा आणि चौथा चरण, जेव्हा घोर मोठं कलियुग येईल तेव्हा वेद लुप्त होतील. गुरु हा शब्द फक्त शिवी म्हणून वापरला जाईल. आई, वडील आणि गुरु यांचा सन्मान कोणीही करणार नाही. स्त्रिया आणि पुरुष दोघेही अनैतिक संबंधांना जीवन मानतील. आणि जेव्हा हे पाप पृथ्वीला सहन होणार नाही तेव्हा संहाराची वेळ येईल. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीस नंतरचे भविष्य. दत्त संप्रदायातील अनेक सिद्ध पुरुषांच्या आणि भविष्याच्या अर्थानुसार दोन हजार तीस नंतरचा काळ हा मानसिक युद्धाचा काळ असणार आहे. शस्त्रांनी होणाऱ्या युद्धापेक्षा विचारांचे प्रदूषण जास्त घातक असेल. माणूस स्वतःच्याच मनाचा गुलाम होईल. भीती, असुरक्षितता आणि भविष्याची चिंता यामुळे तरुण पिढी उद्ध्वस्त होईल. आत्महत्याचे प्रमाण वाढेल. औषधे शरीराला बरी करतील पण मनाला शांत करू शकणार नाहीत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.